लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झालाय, पण तो फक्त याच बँकां खात्यांमध्ये जमा होणार आहे. त्या कोणत्या बँक आहेत ते व्हिडिओतून पुढे पाहूया. जर या लिस्टमधील बँकेत तुमचं खातं असेल तरच तुम्हाला सहावा हप्ता मिळणार आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्या बँकेत तुमचं खातं जर असेल तर तुम्हाला सहाव्या हप्त्याचे पैसे येण्यास अडचण येणार आहे. सहाव्या हप्त्यासाठी आता सर्वच बँका चालणार नाहीत. तुम्हाला व्हिडिओमध्ये जी यादी दाखवणार आहोत या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला लगेच तुमचा जो सहावा हप्ता आहे एकवीसशे रुपये तो जमा होणार आहे. बँकांमध्ये डी बी टीद्वारे पैसे जमा होण्यास काही गोष्टी आवश्यक असतात. जर त्या गोष्टी पूर्ण नसतील तर अशा अनेक बँका लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्या आहेत. तुम्हाला यामागे दीड, तीन, साडेचार किंवा साडेसात हजार असे पैसे आले असतील आणि पूर्वी पैसे आले म्हणून तुम्ही जर शांत बसले असाल तर तुम्हाला वाटतं असेल की पुढचे हे हप्ते खात्यात डायरेक्ट येतील, पण तसे नाही. नियमात बदल होताना दिसत आहे आणि प्रमुख बदल म्हणजे तो बँक खात्याच्या संदर्भात आहे. त्यामुळे तुमचे अगोदरचे खाते या योजनेसाठी चालणार आहे की नाही हे आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये पाहून घ्या. यामध्ये बारा नॅशनलाइज बँक आणि काही प्रायव्हेट बँक आहेत. तर नॅशनलाइज बँकमध्ये पहिली बँक ही बँक ऑफ बडोदा आहे, दुसरी बँक बँक ऑफ इंडिया आहे, तिसरी बँक बँक ऑफ महाराष्ट्र, चौथी बँक कॅनरा बँक, पाचवी bank central bank of India, सहावी बँक इंडियन बँक, सातवी बँक इंडियन ओव्हरसीज बँक, आठवी बँक पंजाब नॅशनल बँक, नववी bank Punjab and Sind bank, दहावी bank state bank of India, अकरावी bank union bank of India, बारावी बँक युको बँक. मग प्रश्न उभा राहतो, याच बारा बँक चालतील का? तर या नॅशनलाइज बँक आहेत आणि यामध्ये काही प्रायव्हेट बँकांचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये H D F C bank, I C I C I bank, Axis bank, Kotak Mahindra bank, IndusInd bank, I D B T bank, Yes bank, H D F C bank, Federal bank या प्रायव्हेट बँकांचा समावेश आहे. जरी तुमचं खातं असणारी बँक या लिस्टमध्ये नसेल, परंतु तुम्हाला या योजनेचे दीड किंवा तीन किंवा साडेचार पूर्वी आले असतील त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, त्यांना पुढचा हप्ता येणारच आहे. फक्त काळजीचं कारण अशा महिलांसाठी आहे ज्यांनी फॉर्म भरलाय, अप्रूव्ह देखील झालाय, परंतु त्यांना पैसे आले नाहीत. त्या महिलांना मात्र सहाव्या हप्त्याला मुकावं लागणार आहे.